नमस्कार माता भगिनींनो, पहा माता भगिनींनो, लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आणि लेटेस्ट अपडेट माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम लाडकी बहिणीच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला आहे की नोव्हेंबर आणि डिसेंबर यांचा एकत्रित हप्ता म्हणजे 3000 रुपये हे आपल्याला मकर संक्रांतीला मिळणार की नाही मिळणार याची महत्त्वपूर्ण अपडेट सरकारकडून आपल्याला देण्यात आलेली आहे. आणि हा व्हिडिओ आणि ही माहिती एकदम ऑथेंटिक आहे, विथ प्रूफ आपण व्हिडिओ बनवत असतो. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ परिपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ऑथेंटिक माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ मधामध्ये स्किप करू नका. पहा आता नेमकी माहिती आणि बातमी काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. सगळ्यात पहिले मुद्दा असा आहे की सध्या राज्यामध्ये महानगरपालिकेचे निवडणूक होणार आहे येत्या 15 तारखेला. म्हणून आदर्श आचारसंहिता महाराष्ट्र राज्यामध्ये लागू असल्यामुळे शासनाकडून नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे आणि निवडणूक आयोगानं शासनाला काय निर्देश देण्यात आलेले आहे याची माहिती आणि या निर्देशाच्या म्हणजे निवडणूक आयोगाच्या निर्देशाचा या योजनेवर कोणता इम्पॅक्ट होणार आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. पहा आता जी आदर्श आचारसंहिता लागू आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, तर या अशा आदर्श आचारसंहितेमध्ये या योजनेचा एकत्रित लाभ तुम्हाला आदर्श आचारसंहितेमध्ये देता येणार नाही असं निवडणूक आयोगानं डायरेक्ट राज्य शासनाला निर्देश देण्यात आलेले आहे. आणि आदर्श आचारसंहिता संपल्यानंतर तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर याचा एकत्रित हप्ता तुम्हाला वितरित करण्यात येणार आहे असा निर्देशही शासनाला देण्यात आलेला आहे. परंतु शासनाचे त्यावर काय म्हणणे आहे याची संपूर्ण माहिती आणि या योजनेबद्दल महत्त्वपूर्ण अपडेट आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी विथ प्रूफ दाखवत आहे. पहा आता समोरील व्हिडिओ.
तर लाडकी बहीण योजनेचा लाभ अग्रिम स्वरूपात देण्यास आता मज्जाव करण्यात आलाय. राज्यामध्ये आचारसंहिता लागू असल्या कारणानं हा मज्जाव करण्यात आलाय. योजनेचा नियमित किंवा प्रलंबित लाभ आता देता येणार नाही अशी ही माहिती. नवे लाभार्थी न निवडण्याचे राज्य निवडणूक आयोगानं निर्देश दिले आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्या सोबत आहेत. नंदकिशोर.
तर राज्यात आदर्श आचारसंहिता जी आहे ती लागू असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि अशाच स्थितीमध्ये खरं तर लाडकी बहीण योजना मकर संक्रांतीचा मिळणार अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या समोर येत असतानाच निवडणूक आयोगाकडून अधिकृत स्पष्ट करण्यात आलेलं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो अग्रिम स्वरूपात देण्यास मज्जाव असल्याचं खरं तर निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. महानगरपालिकांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती खरं तर ही गिफ्ट देण्यात येईल अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या येत असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मात्र जानेवारी महिन्याचा लाभ जो अग्रिम स्वरूपात देण्यास राज्य निवडणूक आयोगाने मज्जाव केल्याचं जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी लाडकी बहीण योजने संदर्भात शासनाने खरं तर घेतलेल्या निर्णयाबाबत स्पष्टीकरण देण्यात यावे असं राज्य निवडणूक आयोगाने खरं तर आपल्या प्रेस नोटमध्ये आपल्याला म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळते. राज्य निवडणूक आयोगाने 4 नोव्हेंबर 2025 रोजी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांची जी आचारसंहिता जी आहे ती खरं तर जाहीर केलेली आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्या आदेशातील तरतुदीनुसार निवडणूक जाहीर होण्यापूर्वी प्रत्यक्ष सुरू असलेली विकास कामे किंवा योजना ज्या आहेत त्या आचारसंहिता काळात सुरू राहतील अशा पद्धतीचे सुद्धा म्हणण्यात आलेलं होतं. मात्र पुढील जे काही म्हणजे लाडकी बहीण योजना किंवा मध्य काही योजना असतात त्या बंद कराव्यात अशा पद्धतीचे सुद्धा आदेश आहे ते नमूद करण्यात आलेले आपल्याला पाहायला मिळत होते. याच पार्श्वभूमीवरती जर पाहायला गेलं तर अग्रिम स्वरूपात लाभ देता येणार नाही, तसेच नवीन लाभार्थ्यांना देखील निवडता येणार नाही अशा पद्धतीचं नमूद जे आहे ते निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे एकंदरीत लाडकी बहीण योजनेचा लाभ जो आहे तो अग्रिम स्वरूपात देण्यास मज्जाव असलेला आपल्याला पाहायला मिळतो.
नक्कीच नक्कीच नंदकिशोर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.